नमस्ते, मराठी परिवार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक व्यक्ती खर्च करत असते. प्रत्येक व्यक्तीला सुंदर दिसायला आवडतं, परंतु हे सुंदर दिसणं जर विदाऊट साईड इफेक्टचं जर असलं तर याने आपला चेहरा अजून गोरा आणि सुंदर दिसतो. असाच साईड इफेक्ट नसणारा आज आपण उपाय पाहणार आहोत. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू, आपल्याला लागणार आहे उंबर, औदुंबरचं फळ. या फळाच्या मदतीने आज आपण आपला उपाय करणार आहोत. उंबराचं फळ घेताना काळजी घ्यायची की आतमध्ये खराब नसावे असे हे उंबराचं फळ आपल्याला लागणार आहे. एक त्याचा देठ काढून टाकायचा आणि हे उंबराचं फळ असं घ्यायचं, याला स्मॅश करायचं, याला असं कुस्करून घ्यायचं बोटाने चांगल्या प्रकारे. फक्त एका उंबराने जर रात्री तुम्ही झोपताना जर हा उपाय केला, रात्री झोपताना जर तुम्ही हा उपाय केला तर लग्नासारखा ग्लो तुमच्या चेहऱ्यावरती सकाळी नक्कीच येतो. असा हा उपाय आहे. हे कुस्करून घेतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये काय करायचे, 2 ते 3 थेंब टाकायचे, 4ही टाकू शकता, त्याचा कसलाही साईड इफेक्ट नाही. हे केल्याच्या नंतर काय करायचं, आपल्याला मस्तपैकी असं एकजीव करायचं, बोटाच्या साहाय्यानेच एकजीव करायचे. असं एकजीव केल्याच्या नंतर या मिश्रणाला 1 ते 2 मिनिट किंवा 5 मिनिटापर्यंत असं ठेवून द्या. 5 मिनिटानंतर हे जे तयार झालेलं मिश्रण आहे हे घ्या आणि थोडं थोडं आपल्या चेहऱ्यावरती, पूर्ण चेहऱ्यावरती अशी एकदम मालिश करा, छान अशी मालिश करा. जेवढं तुम्हाला दाट लावता येईल तेवढं दाट लावा. असं लावल्याच्या नंतर रात्रभर तसंच ठेवा. सकाळी उठल्याच्या नंतर कोमट पाण्याने हे धुवून घ्या आणि चेहरा पहा, एका रात्रीत तुमचा चेहरा एकदम सुंदर ग्लो, टवटवीत, एकदम फ्रेश. हा जर उपाय सलग 15 जर दिवस केला तर तुमचा चेहरा एकदम सुंदर, सर्वात तेज, तुमचा चेहरा एकदम सुंदर दिसेल. असा हा सुंदर दिसण्याचा उपाय करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.